गुड मॉर्निंग, मी निलेश. दात घसता घसता लक्ष गेलं तर या झाडावर. झाड कसलं तर सीताफळीचं. सीताफळा खायचे असतील तर वाड्यात नेऊन लावावं लागल. पाऊस आहे, मग लावेल. ह्या पाय mony plant, पैशाचा झाड. माझ्या नशिबात काय पैसाच नाही. आळस देत उठलो दुपारी, बघतो तर काय, बाबा बाबा बाबा, भरमसाठ पाणी. पाणी बघून गेलो तिकडूनच्या घरी. दीदी तर झोपून होती, पण तिचा पिल्लू उठून गाणी बोलत होता. बघा तर, इतका मस्त गाणं बोलत होता की त्याचा आवाज ऐकून उठली दुसरी भावाची पिल्लू. बघा ना कशी झोपेतच आहे अजून. चला, तुम्हाला घेऊन जातो ओहळ दाखवायला. त्याआधी इकडे बघा, वहिनीने बनवायला घेतल्यात अळूवड्या म्हणजेच पातवड. कॅमेऱ्यात घेतला म्हणून तेजू फार खुश झाला. अरे रे, ओहळ दाखवायचा होता ना आपल्याला. चला तर, ही पहा आमची विहीर. अरे देवा, विहिरीतलं पाणी तर खडूळ झालाय, फिल्टर घ्यायला लागेल असं वाटत आहे आता. अरे, बंधारा तर भरून वाहत आहे. यो पहा बाबा, आई शपथ, विहिरीचा तर काठच वाहून घेऊन गेलाय. किती पूर झाला असेल ना. चॅनल सबस्क्राईब करा.